शिवडे फाटा येथील अंडरपास पुलाच्या दोन्ही बाजूंना हायवेवरील डांबावरील लाईट गेल्या अडीच महिन्यांपासून बंद होत्या. या संदर्भात शिवसेना ठाकरे गटाचे कराड उत्तर तालुका प्रमुख संजय भोसले यांनी वारंवार पाठपुरावा केला. महामार्ग रोखण्याचा इशाराही त्यांनी संबंधितांना दिला होता. याची दखल घेत आज शुक्रवारपासून येथील दोन्ही बाजूंच्या लाईट सुरू झाल्या आहेत. लाईट बिल थकीत असल्याने शिवडे हद्दीतील मसूरफाटा चौक अंधारात होता. अडीच महिन्यानंतर हा परिसर आज प्रकाशमय झाला आहे. या संदर्भात बोलताना शिवसेनेचे संजय भोसले म्हणालेत,
गेले अडीच महिने होऊन गेले होते. हे स्ट्रीट लाईट जे आहे हायवेच्या डांबावरची ती बंद होती. त्यानंतरनं आम्ही MSCBत जाऊन निवेदन दिलं आणि त्यांना आंदोलनाचा इशारा दिला. त्यानंतरनं या ठिकाणी लाईट बंदच्या काळात चोरीचं प्रमाण म्हणजे चोरीचा प्रयत्न झाले आहेत, दुकानं फोडाफोडीचा प्रयत्न झालेले आहेत, तर मारामारी झालेले आहेत आणि या ठिकाणी दोन्ही बाजूला बार असल्यामुळं उद्याच्याला कुठलाही विपरीत विपरीत घटना घडली असती तर याला सर्वस्व जबाबदारी हे राहिली असते. तर एवढंच सांगतो की आम्हाला ह्या कामासाठी बोरे साहेब, रवींद्र बोरे साहेब, उंब्रज पोलीस स्टेशनचे PI, दुसरं म्हणजे हे पत्रकार बंधू सगळे, यांनी हा प्रश्न उचलून धरला आणि बोरे साहेबांनी आम्हाला सहकार्य केले. तर इथून पुढं जर अशी लाईट परत गेली तर आम्ही शिवसेना स्टाईलने आंदोलन करू आणि त्यांना दणका देऊ. त्यामुळे तुमच्या माध्यमातून आम्ही त्यांना एवढं या ठिकाणी सांगतोय की इथून पुढं एकही दिवस लाईट जर बंद झाली तर आम्ही आंदोलन करणार आणि त्याची सर्वस्व जबाबदारी संबंधित विभागाची राहणार. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.